तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आजच्या या आपल्या पहिल्या कथेत मी नितीन जयकांत जाधव आपले स्वागत करतो. माझ्या कथेचं नाव आहे 10 रुपयाची नोट. सदर कथा मी स्वतः प्रतिलिपी मराठीवर लिहिलेली आहे आणि त्याला तिथे उच्चतम प्रतीचा प्रतिसाद भेटलेला आहे आणि म्हणून मी ही कथा आपल्या भेटीसाठी घेऊन आलो आहे. तर चला आपण कथेकडे वळूया. तर कथेचं नाव आहे 10 रुपयांची नोट. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे मूळ प्रेरणास्थान. त्यांनी आम्हाला मानवतेचा हक्क दिला, जगण्याचे चैतन्य आणि स्वतःच्या मूलभूत हक्कांसाठी लढण्याचे सामर्थ्य प्रदान केले. मला बाबासाहेब शिकवले माझ्या अडाणी आजीने. तिचा स्वभाव फारच प्रेमळ होता. तिचा स्वतःचा शैक्षणिक पाया परिस्थितीमुळे कमकुवत राहिला, पण आम्ही शिकून मोठे व्हावे अशी तिची खूप इच्छा होती. बाबासाहेबांबद्दल तिचं ते जीवापाड प्रेम तिने माझ्यात रुजवलं आणि फुलवलंसुद्धा. मला नेहमी या गोष्टीचा अभिमानही वाटायचा आणि आश्चर्यही की आपली नवीन पिढी बाबासाहेबांबद्दल वाचते आणि ते उमगतात, पण पूर्वीच्या जनतेला स्वतः असाक्षर असूनही बाबासाहेब जाणून आत्मसात केले ते फक्त बाबासाहेबांवरच्या अतीव प्रेमामुळे आणि विश्वासामुळे. म्हणून मी एका नवीन संकल्पनेकडे वळलो, ती म्हणजे बाबासाहेब व त्यांचे अमूल्य विचार आपल्याला अनेक पुस्तकातून कळतातच, पण मुळात महाविद्वान, जागतिक भूमिकेतले अर्थतज्ञ आणि भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून भारताला लोकशाहीचा उपहार अर्पण करून भारतीय संविधानाला जगातील सर्वोत्तम संविधान बनवणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुळात स्वभाव कसा असावा, यानुसार एक कल्पना माझ्या मनात आली. ती अशी की आपण बाबासाहेबांबद्दल किंवा त्यांच्या सहवास ज्या सामान्य जनांना लाभला आणि त्यांच्याबरोबर घडलेल्या बाबासाहेबांच्या भेटीबद्दलच्या अनुभवांनी नोंद करून त्याची एक सूची तयार करणे आणि ती लोकांसमोर आणणे, आणि म्हणून मी कामाला लागलो. त्या दरम्यान मला अनेक सच्च्या भीमसैनिकांचे अनुभव नोंदविता आले, त्यांना भेटता आलं आणि परिस्पर्शाने लोखंडाचे सोने कसे होते याची जिवंत मूर्तिमंत उदाहरणे मलासुद्धा पाहता आली. प्रत्येकाचा अनुभव जरी वेगळा असला तरी प्रत्येकाच्या डोळ्यात बाबासाहेबांसाठीचं ते प्रेम, तीच कृतज्ञता, तेच बाबासाहेबांच्या सोडून जाण्याचं अथांग दुःख. त्यांना जाऊन तब्बल 60 वर्ष लोटली तरीही ती जखम तितकीच ताजी आणि प्रत्येकाला भावनाविवश करणारी. तर असाच एक अनुभव आपल्यासमोर मांडतो आहे. या अशाच उपक्रमादरम्यान माझी भेट विशाल कांबळे यांच्याशी झाली. ते मुंबईत एका उच्चभ्रू ठिकाणी राहायला असून सॉफ्टवेअर इंजिनियर होते. आमची भेट मुळात मॉर्निंग वॉकला गेलेले असताना झाली. त्यांचं वय जेमतेम 30 असावं. बोलता बोलता आम्हाला आमच्यातलं सामाजिक साम्य कळलं. मी माझा उपक्रम त्यांना कळवला. मी माझ्या उपक्रमाबद्दल त्यांना कळवताच त्यांनी मला त्यांच्या आजोबांना भेटण्याचा सल्ला दिला. त्यांच्या म्हणण्यानुसार विशालचे आजोबा बाबासाहेबांना भेटले होते. बाबासाहेबांनी स्वतः दिलेली आठवण त्यांच्याकडे असल्याचे कळले. मी तर आनंदाने उडीच मारली आणि संध्याकाळी त्यांना त्यांच्या आजोबांना घरी येऊन भेटण्याची रिक्वेस्ट केली. विशाल कांबळे आनंदाने तयार झाले. मी संध्याकाळी विशाल कांबळेंच्या घरी गेलो. त्यांनी आनंदाने माझे स्वागत केले. प्रशस्त 3 BHK आणि सुंदर इंटिरियर, फर्निचरही अगदी व्यवस्थित, कोणत्याही प्रकारची अडचण नाही. या सगळ्यामध्ये मला भावलेलं हॉलमधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य ओरिजिनल छायाचित्र फारच रुबाबदार आणि विलोभनीय होतं. त्यातही सुंदर आध्यात्मिक भाव जागे करणारी हॉलच्या पूर्वेकडे ठेवलेली भगवान गौतम बुद्धाची 2 फुटी पितळेची पद्मासन बैठकीतली मूर्ती, तिच्या उजव्या दिशेला मंद प्रकाशात तेवणारी मेणबत्ती, मंद सुगंधित उदबत्त्या यांनी संपूर्ण वातावरण फारच निर्मळ झालं होतं. मी प्रथम तथागताला पंचांग प्रणाम केला. विशालने मला हॉलमध्ये बसवले आणि आजोबा येत असल्याबद्दल सांगितले. मी निवांत होताच विशालचे आजोबा त्यांच्या वडिलांबरोबर आले. आमची रीतसर ओळख झाल्यावर मी विशालच्या आजोबांना माझ्या उपक्रमाबद्दल सांगितलं. त्यांच्या त्या सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्यावर आनंदाच्या छटा उमटल्या. मी सुद्धा हसून त्यांना त्यांचा अनुभव सांगण्याची विनंती केली. त्यांनी एकवार कृतज्ञतेने हॉलमधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या भव्य प्रतिमेकडे पाहिले. मग गंभीरपणे सांगायला सुरुवात केली. आज तुम्हाला हे सगळं वैभव दिसतंय ना, ते सगळं या बाबासाहेबांमुळे.
त्यांनी आम्हाला शिकायला, लढायला आणि जगायला शिकवलं. त्यावेळी खूप गरिबी होती. गावाकडे वाढते अत्याचार, सततचा दुष्काळ, पोटाला पुरेसं अन्न नाही, त्यातच बेकारी आणि मोठं कुटुंब. म्हणून गाव सोडलं आणि सहकुटुंब मुंबई गाठली. मी, माझी बायको रखमा. विशालच्या वडिलांकडे इशारा करत, हा माझा मोठा मुलगा रमेश आणि त्याच्यापेक्षा लहान मुलगी सुजाता असे आम्ही परेलच्या झोपडपट्टीत एका गाववाल्याच्या खोलीत राहायला लागलो. मुलं लहान होती. रखमा घर सांभाळून लोकांच्या घरी धुणीभांडी करायची. मला या गाववाल्याच्याच ओळखीनं जवळच्या एका हॉलवर सफाई कामगाराचं काम मिळालं. पोटाला अन्नाचा प्रश्न सुटला होता, पण मनाला एक इच्छा मात्र कायम होती, मुंबईत एकदा तरी बाबासाहेबांना पाहता येईल. कारण गावीसुद्धा त्यांचा मूकनायक आम्ही रोज ऐकायचो. म्हणजे आम्ही अशिक्षित, पण माझा पुतण्या गणपत एकटाच पूर्ण वस्तीत शिकलेला होता. मूकनायक शहरातून आणायचा आणि रात्री बत्तीच्या प्रकाशात तो वाडीच्या मधल्या पारावर पेपर वाचायचा आणि आम्हा सगळ्यांना बाबासाहेबांचे विचार पटवून सांगायचा. तोच आमच्या आयुष्यातला खरा सूर्योदय होता. बाबासाहेब म्हणजे आमच्यासाठी साक्षात देव. आम्हाला त्यांचे शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेष होती. लोकांसाठी ते नेते असतील, पण आमच्यासाठी महामानव होते. ते म्हणाले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि दुसऱ्याच दिवशी रमेशच्या गावच्या बालवाडीत घातलं. मुलगी लहान होती. इथून आमच्या आयुष्याला वळण लागायला सुरुवात झाली. कारण माझा मुलगा रमेश माझ्या घरातला पहिला शाळकरी विद्यार्थी होता. मुंबईत येण्यामागचं माझं खरं स्वप्न होतं बाबासाहेबांना एकदा तरी पाहण्याचं. तर अशी माझी नोकरी सुरू झाली. मुंबईसारख्या मोठ्या शहरात त्या छोट्याशा झोपडीत आमचा संसार फुलायला लागला. मुलांनाही शाळेत घातलं आणि रखमाचंही काम चांगलं जमू लागलं होतं. आमच्या त्या झोपडीत मनोहर वाघ म्हणून होते. ते नेहमीच पुस्तकं वाचायचे आणि बाबासाहेबांच्या चळवळीबद्दल सांगायचे. त्यांना बोलताना पाहिलं की ऐकत राहावंसं वाटायचं. पुस्तक वाचण्याचा मोह व्हायचा, पण निरक्षरता आड यायची. मनोहरदादा मला म्हणाले, अरे फक्त पुस्तक बघत काय बसतोस, वाचत जा. मी म्हटलं, दादा मला लिहिता वाचता येत नाही. ते हसत म्हणाले, त्यात काय, मग शिक.
मी आश्चर्याने म्हणालो, आता या वयात मी कुठल्या शाळेत जाणार आणि मला शिकवणार तरी कोण? त्यावर ते मोठ्याने हसले आणि म्हणाले, त्यात काय, तुझी जर खरंच शिकण्याची इच्छा असेल तर मी शिकवीन तुला लिहायला आणि वाचायला. मला खूप आनंद झाला. मी उत्साहात त्यांच्या पुस्तकाच्या कपाटाकडे बोट दाखवत म्हटलं, खरंच? मग मला ही सगळी पुस्तकं वाचता येतील ना? दादाने आनंदाने मान डोलवली आणि माझा अभ्यास सुरू झाला. त्यावेळी हे कळून चुकलं की का बाबासाहेब म्हणायचे शहराकडे चला. माझ्या विकासाला सुरुवात झाली. मनोहर दादांच्या घरी माझी संध्याकाळची शाळा भरायची आणि अभ्यास चालायचा. तिथेच मला महात्मा फुले कळले, संत कबीर कळले, गौतम बुद्ध कळले. त्यातही इतकी वर्ष कानाने ऐकलेले बाबासाहेबांचे विचार वाचताना जादूने मनात आभाळ मोठे व्हायचे. त्यांना एकदा तरी भेटण्याची ओढ तितकीच प्रखर झाली. एकदा मी हॉलवरच्या कचेरीत सफाई करत असता एक गृहस्थ तिथे आले. मालकाबरोबर बोलणं चालू होतं. मी जरा लांबच होतो. खूप चर्चा झाली. मालकांनी नकारार्थी मान डोलावली. शेवटी ते गृहस्थ निराश होऊन निघून गेले. त्यानंतर मालकांनी मला बोलावलं आणि जवळच्या टेबलावर फडका मारायला सांगितला. आमचा मालक पारसी बाबा होता, पण मनाने चांगला माणूस होता. मालक मला म्हणाले, अरे सोपान, तुला माहिती आहे का तो गेला माणूस कोण आहे ते? मी मानेनेच नाही म्हटलं. त्यांनी सहज सांगितलं, अरे ते तुमच्या आंबेडकरचा कलिग होता. आंबेडकरला इथे मीटिंग घ्यायचं आहे, तिच्यासाठी ते आला होता. मग मी काय खुश. मी पटकन विचारलं, कधी आहे मीटिंग? त्यांनी सांगितलं. नाही, मी त्याला नाही बोलला. मी कुतूहलानं विचारलं, का? अरे तो पाणीवाला रामदास आहे ना, तो नाही बोलते पाणी द्यायला. ते बोलते हे लोकला पाणी देईल तर माझा धर्म भ्रष्ट होईल. मी जागा देईल पर पाणी कोण देईल, म्हणून मी नाही बोलला. मला खूप वाईट वाटलं, पण मी विचार न करता तडक विनंती केली मालकांना, मालक मी करतो पाण्याची व्यवस्था, पण बाबासाहेबांना नाही म्हणू नका. मालक हादरलेच. अरे सोपान साला, तू काय वेडा आहे? अरे तुला चांगला माहिती आहे, तुला इथे कुठं बी जवळपास कोण पण पाणी देणार नाही. साला थोडा बी नाही, हजारवर माणसं लोक येणार असे ते बोलते. एवढ्या समध्या लोकांना पाणी बंदोबस्त तू साला एकटा कसा करणार?
तरी मी त्यांना विश्वासाने सांगितले, मालक, मेहनत करायची ते मी बघतो, पण बाबासाहेबांची सभा व्हायलाच पाहिजे. आणि हां, त्यांच्याकडून मी दिलेल्या पाण्याचे पैसे घेऊ नका हां. मी हात जोडून मालकांना विनंती केली, मालक, एवढे उपकार करा माझ्यावर. मालक अवाक होऊन माझ्याकडे पाहत होते. ठीक आहे, ते समजा तू बघ, पण बघ हा. हे सोपान बाबा तू एवढा बोलते तर मी त्या लोकला बोलते आपल्या हॉलमध्ये मीटिंग घ्यायला, पण समधी जिम्मेदारी तुझी, त्यांच्या ते प्यायच्या पाण्याचा नीट बघ, काय समजला? चल समजा तुझ्या मनासारखा होऊ दे, पण ते लोकांचा मीटिंग 15 दिवसांनी आहे, तू तुझ्या लक्षामध्ये ठेव हां. माझा आनंद गगनात मावेनासा झाला. पाण्याचे कष्ट पडण्यापेक्षा बाबासाहेबांच्या होणाऱ्या दर्शनाचा आणि त्यांच्याकडून मिळणाऱ्या अमूल्य मार्गदर्शनाचा आनंद भरपूर होता. मी घरी येऊन रखमाला ही आनंदाची गोष्ट सांगताच तिनेही मला मदत करण्याची तयारी दाखवली. बघता बघता सभेचा दिवस उजाडला. मी आणि रखमा सकाळी 4 वाजल्यापासून नाक्यावर आम्ही स्वतःसाठी पाणी भरत असलेल्या विहिरीवरून हळूहळू पाणी भरायला सुरुवात केली. हॉल आमच्या वस्तीपासून चालत 15-20 मिनिटाच्या अंतरावर होता. 2 हंडे आणि कळशा घेऊन एवढ्या लोकांसाठी पाणी भरायचे होते. आम्हा दोघांना पाणी भरता भरता सकाळचे 8 वाजले. पण काम पूर्ण झाल्याचा आनंद समोर कष्टाचा थकवा कधीच कुठच्या कुठे निघून गेला होता. घरी गेलो तर मुलं शांत झोपली होती. लक्ष ठेवण्यासाठी शेजारच्या गोदामावशींना सांगितल्याप्रमाणे त्या मुलांजवळ बसून होत्या. रखमाने पटापट चहा केला आणि गोदामावशी सकट आम्ही तिघांनी घेतला. वाह, तो कोरा अद्रक टाकलेला चहा घेतला आणि सारा थकवा निघून गेला. सकाळी 10 वाजताची सभा होती. मी आणि रखमा मुलांना बरोबर घेऊन हॉलवर गेलो. कार्यकर्त्यांनी आधीच बाकीची सगळी तयारी करून ठेवली होती. आमचे मालक माझीच वाट बघत होते. मी जाताच, अरे ये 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 सोपान, साला सगळ्या फॅमिलीला घेऊन आला काय? वा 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 वा, बरा झाला. हे बघ सोपान, मी वर ऑफिसमध्ये बसलाय, तू या समध्यांना काय पाहिजे ते बघ, अशी माझ्यावर जबाबदारी टाकून आणि कार्यकर्त्यांना माझी ओळख करून देऊन मालक ऑफिसात जाऊन बसले. लोकांची गर्दी वाढली. स्टेजवर बहिष्कृत हितकारणी सभेचा बॅनर लागला होता. लोक जास्त असली तरी शिस्तीत जमिनीवर अंथरलेल्या सतरंजीवर बसून बाबासाहेबांच्या येण्याची वाट बघत होते. हॉल तर लोकांनी भरून गेला होता. मनोहरदादा पण सभेला आले होते. मला भेटले. उत्तम व्यवस्था केलीस हा सोपान, असं म्हणत त्यांनी मला शाबासकी दिली. मी आणि रखमा लोकांच्या प्यायच्या पाण्याची व्यवस्था पाहत होतो. इतक्यात बाबासाहेब आले. एकाच घोषणेने सारा हॉल दुमदुमून गेला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बाबासाहेब स्टेजच्या मधल्या खुर्चीपुढे उभे राहिले आणि सगळ्यांना सौम्य हसत हाताने बसण्याचा इशारा करत शांत बसण्याला सांगितले. सगळे शांतपणे खाली बसले. बाबासाहेबांबरोबर त्यांच्या कार्यकर्त्यांनी स्टेजवर आपल्या जागेवर बसून घेतले. मग सभा सुरू झाली. कार्यकर्त्यांनी सभेला सुरुवात केली. सगळी चर्चा रंगात आली होती. चळवळीची धोरणं, चालवण्यात आलेले उपक्रम आणि अतीव संघर्षाबरोबरच आपल्या संघटना आणि शिक्षण यावर जोर असावा या मुद्द्यावर विचारमंथन सुरू होतं. इतर कार्यकर्त्यांच्या भाषणानंतर बाबासाहेबांना शाब्दिक मार्गदर्शनासाठी विनंती करण्यात आली आणि बाबासाहेब बोलण्यासाठी उभे राहिले. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. बाबासाहेबांच्या नामघोषणेने सारा आसमंत दुमदुमला. बाबासाहेबांनी मातृत्वपूर्ण प्रेमाने सगळ्यांकडे पाहत सौम्य हसत हाताने इशारा करून सगळ्यांना शांत करत बोलायला सुरुवात केली. बाबासाहेब बोलत होते आणि लोक मंत्रमुग्ध होऊन ऐकत होती. हॉल माणसांनी खचाखच भरलेला असतानाही कमालीची शांतता पसरली होती. साऱ्या हॉलमध्ये फक्त बाबासाहेबांचाच आवाज दुमदुमत होता. त्या दिवसानंतर आजतागायत मी कोणत्याच नेत्याला इतक्या जाणीवेने बोलताना आणि जनसमुदायाला मंत्रमुग्ध करून होऊन ऐकताना पाहिले नाही. बाबासाहेबांना मी प्रथमच बोलताना पाहत होतो. त्यांच्या प्रत्येक शब्दाने वेदना, संघर्ष आणि लढण्याची भावना उफाळून येत होती. शब्दाशब्दागणिक अंगात रोमांच संचारत होतं. बाबासाहेब न थांबता तासभर बोलले. शब्दांची आक्रमकता आणि आवेग तितकाच प्रभावशाली आणि श्रोते तर जणू काही त्यांच्या शब्द न शब्द मनात साठवून घेत असल्यासारखे शांत, जणू त्यांच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या जादूगाराने त्यांच्यावर संमोहन घातले असावे. झंझावातात सुरू असलेली सभा तितक्या संघर्षमय वातावरणात पूर्ण झाली. मी आणि रखमा आवराआवर करण्यात गुंतलो. लोक कधीच परतीच्या वाटेला लागली होती. मनोहरदादांबरोबर मुलांना घरी पाठवून आम्ही कामाला लागलो. एवढ्यात एक माणूस धावत आमच्याकडे आला. सोपान कांबळे तुम्हीच का? मी म्हटलं मीच, आणि ही माझी कारभारीण रखमा. का काय झालं? लवकर चला, तुम्हाला तुमच्या मालकाने लवकर बोलवलं आहे. मी विचारात पडलो. पण मी म्हणतो झालं काय? ते तिथे गेल्यावर कळेल. मला काहीच कळत नव्हतं. नक्की झालं काय? मी आणि रखमा धावतच मालकांच्या कचेरीत पोचलो. तिथे पाहतो तर माणसांची गर्दी. मी वाट काढत पुढे गेलो. मालक हसत समोर बसलेल्या माणसांशी बोलत होते. मला पाहताच उठले. अरे सोपान, ये डिकरा, ये ये ये. त्याबरोबर समोर बसला माणसाने माझ्याकडे पाहिले. Doctor, he is this guy Sopan.
मी अजूनही प्रश्नातच होतो आणि मालकांच्या इंग्रजीने मला तर चक्रावून टाकले होते. प्रथम क्षणी तर मी थक्कच झालो. मालकांसमोर बसलेले ते गृहस्थ माझ्याकडे वळले आणि उभे राहिले. ते दुसरे कोणी नसून साक्षात
डॉ. बाबासाहेब आंबेडकर होते. त्यांना पाहून असं आनंदाने हसावं की रडावं मला काही सुचलंच नाही.
पण बाबासाहेब मात्र सौम्य आणि सुंदर हसत होते. मालकांनी मध्यस्थी करून मला म्हटलं, अरे सोपान, डॉक्टर पाण्याचे पैसे मला देते. मी त्यांना बोलला, पाणीचा बंदोबस्त आमच्या सोपाननी केला. त्यांनी पाणीचा पैसा नाही घ्यायला बोलला. ते बोलते तुला भेटायचं आहे, तेव्हा तुला बोलावला. बाबासाहेब माझ्याकडे दोन पावलं पुढे आले. त्यांनी माझ्या खांद्यावर प्रेमाने आणि कृतज्ञतेने हात ठेवला. सोपान, धन्यवाद. तुमच्यामुळे आज सभेला जमलेल्या लोकांची तहान भागली. माझ्या सहकाऱ्याने मला सांगितलं कशी पाण्याअभावी सभेला जागा मालकांनी नाकारली आणि कशी तुम्ही घेतलेल्या जबाबदारीमुळे, घेतलेल्या कष्टामुळे आमच्या या सभेच्या वाटेतली अडचण दूर होऊन सभा यशस्वी झाली. इतकं करून तुम्ही कष्टाचा मोबदला नाकारताय, असं करू नका. मी बाबासाहेबांच्या स्पर्शाने इतका भारावलो की शब्दच गोठून गेले. तरी कापऱ्या स्वरात हात जोडून बोलण्याचा प्रयत्न केला, बाबासाहेब, तुम्ही आपल्या समाजासाठी एवढं मोठं काम करताय, त्यात हा आमचा थोडासा हातभार. आणि बाबासाहेब, आपल्या माणसांना पाणी पाजल्याचे जर मी पैसे घेतले तर मला पाप लागेल. तुम्ही प्रेमाने माझ्या खांद्यावर हात ठेवलात, मी भरून पावलो. आता मला काही नको. बाबासाहेबांनी मला समजवत म्हटलं, सोपान, आपल्या माणसाला या देशाने समतेचे आणि स्वातंत्र्याचे हक्क जरी नाकारले असले तरी ते मिळवून देण्याचा संघर्ष आपण करतो. तुमचा मोबदला तुमचा हक्क आहे आणि तो मिळवून देणं माझं कर्तव्य आहे.
म्हणून नाही म्हणू नका.
आणि बाबासाहेबांनी एक सफेद एन्व्हलप मला देण्यासाठी
पुढे केलं. पण बाबासाहेबांकडून पैसे घेणं यासाठी माझं मन धजावत
नव्हते. पण त्यांना नाकारणं म्हणजे मी वेगळ्याच अडचणीत सापडलो. मग ते एन्व्हलप घेतलं, पैसे होते त्यात. मी त्यातली 10 रुपयाची नोट काढली. एन्व्हलप बाबासाहेबांना परत करत, बस बाबासाहेब, मला ही एक नोट खूप झाली. फक्त मला या नोटीवर तुमची स्वाक्षरी द्या.
माझ्यासाठी ती नोट अमूल्य होईल. बाबासाहेब मला कुतूहलाने म्हणाले, असं का? बाबासाहेब, ही नोट तुमची आठवण म्हणून सदैव माझ्याकडे राहील. बाबासाहेब हसले. त्यांनी ती नोट घेतली आणि सुटातल्या फाउंटन पेनने त्या नोटेवर सही केली. नोट मला पुढे करत म्हणाले, सोपान, हा तुझा आग्रह आहे म्हणून ठीक आहे, पण जर खरंच माझी आठवण राखून ठेवायची असेल तर आपल्या मुलांना चांगलं शिकवा, त्यांना उच्च शिक्षण द्या. उद्या जेव्हा ती मोठी होऊन प्रगतीपथाला लागतील, तुमचं आणि समाजाचं नाव मोठं करतील, तेव्हा खरी माझी आठवण सार्थकी लागली असं मी समजेन. असं म्हणून बाबासाहेब परतीच्या वाटेकडे वळले. मी बाबासाहेबांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे ते नाहीसे होईपर्यंत पाहत राहिलो. विशालच्या आजोबांनी डोळ्यातलं पाणी पुसलं. पुढे म्हणाले, त्यानंतर खूप कष्ट केले. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे मुलांना शिकवलं. हा मोठा मुलगा रमेश मोठा सरकारी अधिकारी झाला. मुलगी अमेरिकेत एका मोठ्या कंपनीत मॅनेजर आहे. यांनी शिकून कष्ट केले आणि आम्ही त्या झोपडपट्टीतून या मोठ्या घरात आलो. आता सुखाचे दिवस आहेत, पण हे सुख त्या महासूर्यामुळे आहे. त्या महासूर्यामुळे आमच्या जीवनात हा सूर्योदय झाला आणि तो महासूर्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेकडे पाहून त्यांनी नमस्कार केला. मी विशालच्या आजोबांना विचारलं, मग बाबा ती नोट कुठे आहे, बाबासाहेबांची सही केलेली? आजोबा विशालला म्हणाले, अरे विशाल, जा ती फ्रेम घेऊन ये. विशालने लगेच एक गोल्डन फ्रेम आणली. त्यात वर बाबासाहेबांचा ओरिजिनल फोटो आणि खाली बाबासाहेबांची स्वाक्षरी असलेली नोट होती. मी ती फ्रेम हातात घेतली. फारच सुंदर दिसत होती ती. आणि पुन्हा विशालच्या आजोबांना परत केली. त्यांनी प्रेमाने त्या फ्रेमवर हात फिरवला. मी विशालच्या आजोबांकडे पाहत होतो. हलकेच त्यांच्या डोळ्यातल्या अश्रूंचा थेंब त्या फ्रेमवर पडला. बाबासाहेबांवरचा अतीव प्रेम आणि विश्वास, आदर त्या अश्रूंमधून फुलून आला होता. तर मित्रांनो, धन्यवाद. आम्ही आपल्याला ऐकवलेली कथा आपल्याला कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अजून चांगल्या चांगल्या कथा ज्या मी स्वतः लिहिल्या आहेत त्या मी घेऊन तुमच्यासाठी येत राहीन. धन्यवाद.
तर मित्रांनो, आता रजा घेतो. भेटूया आपल्या पुढच्या कथेत. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.